तारीख सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ, ज्याला आपण सव्वीस ग्यारा असं म्हणतो. सव्वीस ग्याराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाच्या भारताकडे सफल प्रत्यार्पण झालेलं आहे, अशी माहिती एनआयएने दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी फेब्रुवारीमध्ये अमेरिका दौऱ्यावर असताना त्यांचं भारतात प्रत्यार्पण केलं जाईल, अशी घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती. या घोषणेअंतर्गत तहव्वूर राणाने अमेरिकन न्यायालयामध्ये प्रत्यार्पण रोखण्यासाठीचे प्रयत्न केले होते, मात्र ते यशस्वी झाले नाहीत. त्यानंतर आता राणाला भारतात आणलं जात आहे. फेब्रुवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यावर असताना ट्रम्प म्हणाले होते की मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार असलेला राणाला भारतात कायदेशीर गोष्टींचा सामना करावा लागेल. भारत अनेक वर्षापासून राणाच्या प्रत्यार्पणाची मागणी करत आहे. तहव्वूर हुसेन राणा याला एनआयएच्या ताब्यात का दिलं गेलं? सव्वीस ग्याराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याचा कथित सूत्रधार तहव्वूर हुसेन राणा आता भारताच्या राष्ट्रीय तपास संस्था एनआयएच्या ताब्यात आहे. गुरुवारी दहा एप्रिलला तहव्वूर राणाला एनआयएच्या एका टीमने विशेष विमानाने अमेरिकेतून दिल्लीला आणलं. नंतर त्याला आधी अधिकृतरित्या अटक करण्यात आली. नंतर दिल्लीत पटियाला हाऊस कोर्टात हजर करण्यात आलं. इथे न्यायाधीशांनी त्याची अठरा दिवसाच्या एनआयए कोठडीत रवानगी केली. नंतर त्याला एनआयएच्या मुख्यालयात कडक बंदोबस्तात नेण्यात आलं, जिथे त्याला एक एक विशेष सेलमध्ये ठेवलं जाईल. यानंतर एनआयएने तहव्वूर राणाचा एक फोटो सुद्धा जाहीर केला आणि त्यानंतर एक सविस्तर निवेदन जारी करत संपूर्ण घटनाक्रमाची माहिती दिली. एनआयएने म्हटलं आहे की राणा पुढील अठरा दिवस एनआयएच्या ताब्यात असेल. यामध्ये एजन्सी त्याच्याकडून दोन हजार आठ मधील भयंकर हल्ल्याचा पूर्ण कट उलगडण्यासाठी तपशिलावर चौकशी करेल, ज्यामध्ये एकशे सहासष्ट लोकांचा मृत्यू झाला होता आणि दोनशे अडतीस पेक्षा जास्त जखमी झाले होते. तहव्वूर राणाच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात नेमका काय रोल होता याचा उलगडा आता एनआयए चौकशी अंती करेल. तहव्वूर राणाची अनेक वर्षापासून भारताकडून प्रत्यार्पणाची मागणी केली जात होती. दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यातील सहभाग प्रकरणी तहव्वूर हुसेन राणा अमेरिकेत शिक्षा भोगत आहे. मे दोन हजार तेवीस मध्ये तहव्वूर हुसेन राणा याच्या प्रत्यार्पणाला अमेरिकेतील कोर्टानं मंजुरी दिली होती. मात्र या निर्णयाला त्यांना अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टात याचिकेद्वारे आव्हान देण्यात आलं होतं. मात्र ही याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली होती. यानंतर तहव्वूर हुसेन राणा याला भारतात आणलं जाईल याबाबतचे कळस मांडले जात होते. तहव्वूर राणाचा जन्म पाकिस्तानात झाला, पण तो कॅनडाचा नागरिक आहे. तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणासाठी भारत सरकारने अमेरिकेला विनंती केली होती. तहव्वूर राणा हा त्याचा मित्र डेव्हिड हेडली याच्यासह डेन्मार्कमध्ये मुंबईवर हल्ला घडवून आणण्याच्या आणि हल्ल्याची योजना आखल्याच्या आरोपाखाली दोन हजार तेरा मध्ये दोषी आढळला होता. अमेरिकन कोर्टाने त्याला चौदा वर्षाच्या तुरुंगासाठी शिक्षा सुनावली होती. आता हा तहव्वूर राणा कोण आहे आणि मुंबई हल्ल्यात त्याची नेमकी भूमिका काय होती आणि इतर प्रकरणांमध्ये त्याला शिक्षा का झाली याविषयी आपण जाणून घेऊया.
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ म्हणजे सव्वीस ग्यारा याच्या रात्री दहा दहशतवाद्यांनी मुंबईतील अनेक इमारतींवर एकाच वेळी हल्ला केला होता. या हल्ल्यात एकशे चौसष्ट जणांचा मृत्यू सुद्धा झाला होता. तर या कारवाईत नऊ दहशतवादीही ठार झाले होते. हे दहशतवादी पाकिस्तानच्या भूमीवर कार्यरत असलेल्या लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याचा भारताचा आरोप आहे. या हल्ल्यातील अजमल कसाब या दहशतवाद्याला जिवंत पकडलं गेलं होतं. त्याला नोव्हेंबर दोन हजार बारा मध्ये फाशी देण्यात आली. दुसरीकडे पाकिस्तानी अमेरिकन नागरिक असलेल्या डेव्हिड हेडली विरोधात भारतीय यंत्रणांकडून सुरू असलेल्या तपासात एक नाव वारंवार समोर येत होतं आणि ते नाव होतं तहव्वूर हुसेन राणा. शिकागो येथे कडेकोट बंदोबस्तात चार आठवडे चाललेल्या खटल्यादरम्यान राणाबाबतचे अनेक तपशील समोर आले. या दरम्यान त्याचा बालपणीचा जवळचा मित्र हेडलीची पार्श्वभूमीही समोर आली. पण या प्रकरणात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हेडली तहव्वूर राणा विरुद्ध सरकारी साक्षीदार झाला. हेडलीने मुंबई हल्ल्याच्या नियोजनाबाबत तपशिलावर साक्ष दिली. तसंच त्याचा आणि राणाचा सहभाग नेमका किती होता हेही त्यानं स्पष्ट केलं. तहव्वूर राणाचा जन्म पाकिस्तानात झाला आणि तिथं तो लहानाचा मोठा झाला. वैद्यकीय पदवी घेतल्यानंतर तो पाकिस्तानी लष्कराच्या वैद्यकीय विभागात काम करू लागला. राणाची पत्नी ही डॉक्टर होती. पती पत्नी दोघेही एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कॅनडात गेले आणि दोन हजार एक मध्ये कॅनडाचे नागरिक बनले. दोन हजार नऊ मध्ये अटक होण्यापूर्वी काही वर्ष राणाने अमेरिकेतील शिकागो इथं इमिग्रेशन आणि ट्रॅव्हल एजन्सी उघडली होती. तसंच इतर काही व्यवसाय त्यानं सुरू केले होते. डेव्हिड हेडली तसा राणाचा जुना मित्र, पण शिकागोत त्यांची भेट पुन्हा झाली आणि आधीची मैत्री पुन्हा सुरू झाली. जेव्हा हेडलीनं मुंबईवर हल्ला करण्याची तयारी सुरू केली तेव्हा दोन हजार सात दोन हजार आठ या काळात त्याला अनेकदा रेकीसाठी मुंबईत यावं लागलं. तो पुन्हा पुन्हा मुंबईला का जातोय अशी शंका कुणाला येऊ नये यासाठी त्याने राणाच्या ट्रॅव्हल एजन्सीशी मुंबईत शाखा उघडली. लष्कराच्या सांगण्यावरून राणाने हे कृत्य केल्याची माहिती समोर आली. मुंबई हल्ल्यात सहा अमेरिकन नागरिकांचाही मृत्यू झाला होता. अमेरिकन नागरिकांना मारण्यासाठी मदत करण्यासोबत इतर बारा आरोपांमध्ये तहव्वूर राणाला शिक्षा सुनावण्यात आली. एफ बी आय या अमेरिकन तपास यंत्रणेनं ऑक्टोबर दोन हजार नऊ मध्ये तहव्वूर राणा आणि डेव्हिड हेडली या दोघांना शिकागो विमानतळावर पकडलं होतं. झायलँड पोस्ट नावाच्या वृत्तपत्रालयाच्या कार्यालयावर हल्ला करण्यासाठी हे दोघे डेन्मार्कला जाणारं विमान पकडण्यासाठी जात होते असं एफबीआयचा दावा आहे. झायलँड पोस्ट नावाच्या वृत्तपत्राने प्रेषित मोहम्मद यांचं वादग्रस्त व्यंगचित्र प्रकाशित केलं होतं. अशा प्रकारे राणाला दोन वेगवेगळ्या कटात सहभागी असल्याबद्दल चौदा वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. मुंबई हल्ल्यावर कट रचण्याबरोबरच डॅनिश वृत्तपत्रावरील हल्ल्याची योजना आखण्यात मदत केल्याबद्दलही राणा दोषी आढळला होता.
राणाने हेडलीला कोपनहेगनमध्ये फर्स्ट वर्ल्ड कार्यालयाची शाखा सुरू करण्यास परवानगी दिली. ऑक्टोबर दोन हजार नऊ मध्ये अटकेनंतरच्या निवेदनात राणाने कबूल केलं की हेडलीने पाकिस्तानमधील लष्कर तोयबा, ज्याला आपण एलईटी म्हणतो, याचे प्रशिक्षण शिबिरामध्ये भाग घेतला होता. दोन हजार दोन ते दोन हजार पाचच्या दरम्यान पाकिस्तानमधील एलईटीच्या प्रशिक्षण शिबिरांमध्ये पाच वेगवेगळ्या प्रसंगी सहभागी झाल्याची कबुलीही हेडलीने दिली. दोन हजार पाचच्या उत्तरार्धात हेडलीला एलईटी सदस्यांवर पाळत ठेवण्यासाठी भारतात येण्याच्या सूचना मिळाल्या. पुढील तीन वर्षात हेडलीनं पाच वेळा भारताला भेट दिली. अमेरिकेच्या शिकागो शहरात अटॉर्नी जनरलने जारी केलेल्या निवेदनानुसार दोन हजार सहाच्या उन्हाळ्याच्या सुरुवातीस हेडली आणि एलईटीच्या दोन सदस्यांनी त्यांच्या कारवाईसाठी मुंबईत इमिग्रेशन कार्यालय उघडण्यावर चर्चा केली. हेडलीने साक्ष दिली की भारतात कुठे कुठे हल्ला करता येईल याची राणाची सल्लामसलत करून चाचपणी केली. राणाचे वकील चार्ली स्विफ्ट यांनी म्हटलं होतं की सरकारी साक्षीदार होण्यापूर्वीच हेडली आणि राणा खूप जवळचे मित्र होते. राणाच्या वकिलाने हेडलीवर आरोप करताना म्हटलं होतं की हेडली हा अत्यंत धूर्त आणि काटकसरखानी माणूस आहे, कारण त्यानं राणासारख्या सरळ माणसाला अडकवलं आहे. तेव्हा चार्ली स्विफ्ट म्हणाला होता की खर तर हेडली कारस्थानी आणि मास्टर मॅनिप्युलेटर आहे, ज्याने डॉक्टर राणाला मूर्ख बनवलं होतं. हे खरं आहे की राणा आणि हेडली बालपणापासूनचे मित्र होते. दोघे एका शाळेत पाच वर्ष शिकले. शाळा सोडल्यानंतर दोन हजार सहा मध्ये शिकागोमध्ये दोघे पहिल्यांदा भेटले. शिकागो येथील खटल्यात हेडली राणापेक्षा लष्कर तोयबासाठी अधिक सक्रियपणे काम करत असल्याचे उघड झाले. दोन हजार पाच मध्ये मुंबई आणि कोपनहेगन येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याची योजना एलईटीनं रचली होती. या दोघांच्याही कोर्टातील जबाबावरून स्पष्ट झालं, या दोन्ही योजनांमध्ये राणाही सहभागी होता. मुंबई हल्ल्यातील राणाची भूमिका हेडली आणि एलईटीच्या हल्ल्यात मदत करण्यापुरती मर्यादित होती, पण डेन्मार्कच्या बाबतीत दोघेही स्वतः हल्ल्याची योजना आखली होती आणि हे अंमलात आणण्यासाठी डेन्मार्कला रवाना होणार होते. मात्र त्याआधीच दोघेही शिकागो विमानतळावर पकडले गेले. तर मित्रांनो, तहव्वूर राणा कोण आहे, त्याने सव्वीस अकराच्या हमल्यात कसा भाग घेतला होता आणि हेडली बरोबर त्याचे विचार आणि त्याचे संबंध कसे होते, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओत बघितल्या आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.